नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपण सोशल मीडियावरती बघत आहोत की मराठी माणूस पुढे जाण्यासाठी काही ना काही करत आहे, पण आपला मराठी माणूस एकमेकाचं पाय खेचण्याचं काम करत आहे. तर मित्रांनो, एक कळकळीची विनंती आहे. तर ह्याच्यावरनं एक गोष्ट आठवली मित्रांनो, सर्व देशांचे प्रदर्शन चालू होतं. जसं आपलं कृषी प्रदर्शन असतं तसं एक प्रत्येक देशाचे एक काहीतरी चिन्ह घेऊन जायचं, आपलं राष्ट्रीय पक्षी, राष्ट्रीय प्राणी असं काहीतरी घेऊन जायचं होतं. तर मित्रांनो, प्रत्येकाने अमेरिका असो, चीन असो किंवा सर्व देशांनी आपल्या आपल्या देशाचे प्राणी पक्षी घेऊन गेले. तर मित्रांनो, आपल्या भारत देशानं एक असा प्राणी घेऊन गेले की म्हणजे त्याला त्या बरणीमध्ये घालून घेऊन गेलं तर त्याला ढक्कन लावलेलं नव्हतं. तर सर्वांनी विचारलं, सगळ्यांनी आणले होते, पिंजऱ्यामध्ये घालून आणले, त्याचे पिंजरा बंद केलेला होता. तर विचारलं की बाबा हे आणले तुम्ही, प्राणी आणलेला आहे भारतातून, तुम्ही भारताचं प्रदर्शन करत आहात तुम्ही, तर त्याला ढक्कन का लावलं नाही, ते जात नाहीत का निघून बाहेर? तर म्हटलं त्याला ढक्कन लावायची काही जरूरत नाही, कारण हा एक वर चालला की दुसरा आपोआप पाय धरून खाली पडतो. समज असतं मित्रांनो तुम्हाला, ही कहाणी आहे आपल्या महाराष्ट्राची. सोशल मीडियावरती एक हॉटेलामध्ये काम करणारा, खूप प्रामाणिकपणे कष्ट करणारा माणूस आहे, हॉटेल भाग्यश्री. समजलंच असेल तुम्हाला की यायलाच लागतंय भाग्यश्रीला जेवायला, चव क्वांटिटी फुल आहे. तर मित्रांनो, सोशल मीडियाचा कसा उपयोग करायचा, कसा टॅलेंट त्याने यूज केलं, कष्ट केलं, प्रामाणिक कष्ट केलेलं आहे आणि ह्या व्यक्तीला खूप त्रास द्यायला आलेत लोक. मित्रांनो, आपलं ना ते मी त्यांना ओळखतही नाही आहे, पण सोशल मीडियातून त्यांना पाहिलं मी, त्यांचं काम पाहिलं. तर मित्रांनो, एक कळकळीची विनंती आहे, ज्यांनी कोणी पण हे कृत्य केलेलं आहे खरंच निंदनीय आहे. कारण आपला एक मराठी माणूस पुढे आज बिझनेस क्षेत्रामध्ये जाऊ इच्छितो तर आपण त्यांना पाय धरून खेचण्याचा प्रयत्न करतो. सपोर्ट करा तुम्ही. आपल्या राज्यामध्ये बाहेरल्या राज्यातील लोक येऊन मोठमोठे बिझनेस उभारत आहेत, पण आपला मराठी माणूस ज्यावेळी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला हे असे प्रवृत्ती करतात लोक. काय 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 आपण प्रदर्शन करतोय, काय आपल्या गुणांचा हे करतोय हेच कळत नाही.
खरंच मित्रांनो, भाग्यश्रीचा मालक हा प्रामाणिकपणे कष्ट करणारा माणूस आहे. बघितले त्यांचे व्हिडिओ पाहिले, अनेक सोशल मीडियावरती आहे, तिरंगा आहे, 77 77 आहे. भरपूर असे मराठी माणसं बिझनेस क्षेत्रामध्ये या आले आहेत, तर त्यांना सपोर्ट करा. अगर तुम्हाला सपोर्ट करायचं होत नसेल तर एक कळकळीची हात जोडून विनंती आहे मित्रांनो, तुम्हाला जर कुणाचं चांगलं करायची इच्छा नसेल तर वाईटही करू नका. ह्या जीवनामध्ये मित्रांनो काहीही घेऊन जायचं नाही, एक चांगलं किंवा वाईट या दोन गोष्टी घेऊन जायच्या आहेत. पण मित्रांनो हे कोणाला कळायलाच तयार नाही. अरे आज आपण मित्रांनो राज ठाकरे साहेब बाहेरल्या राज्यातील लोकांना म्हणतात की तुम्ही इथं बिझनेस करताय, त्यामुळे आमच्या मराठी माणसांना बिझनेस नाही येत, मतलब त्यांना प्रोत्साहन मिळत नाहीये, त्यांना जागा अवेलेबल होत नाहीये. पण ह्या प्रवृत्तीला कोण थपवणार आहे? आपल्याच राज्यातील आपल्याच माणसाला कसं पाय काढून मागे खेचायचं आहे हे करत आहेत लोक. राजसाहेबांना पण विनंती आहे, पहिले ह्या प्रवृत्तीचे लोक आहेत, आपल्या मराठी माणसांना पुढे जाऊन देत नाहीयेत, अशा माणसांना पहिला त्यांची बुद्धी, त्यांची नीतिमत्ता ह्यांनी चेंज करायला हवं आहे. खरंच मित्रांनो आज निंदनीय असं कृत्य केलेलं आहे त्या हॉटेल मालकाला त्यांच्याच हॉटेलमधून फोटो काढण्याचं हे दाखवलंय. आता मला सांगा मित्रांनो, कोणी जर आपल्याला सांगितलं की बाबा माझ्याबरोबर सेल्फी घ्यायचा आहे तर आपण देत नाही, साईन द्यायचे आहे, ऑटोग्राफ द्यायचा आहे, देत नाही. तर त्याचा गैरफायदा घेऊ नका. भोळा माणूस आहे, साधा माणूस आहे, त्याला काही समाजामध्ये काय चाललंय काय नाही कशाचंही नॉलेज नाहीये, पण एक प्रामाणिकपणे कष्ट करणारा माणूस आहे, म्हणून त्याच्यासाठी एक व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तुम्हाला सर्वांना कळकळीची हात जोडून विनंती आहे मित्रांनो, अशा मराठी माणसांना मागं खेचण्याचं काम कोणीही करू नका आणि केलात हे फार निंदनीय आहे. मित्रांनो त्यांचे जवळजवळ 3 महिन्यापासून व्हिडिओ येत आहेत, सोशल मीडियावरती भरपूर गाजत आहेत. तर तो खरोखरच एक प्रामाणिक, इमानदार, कष्टाळू माणूस आहे. अशा माणसांना तुम्ही का त्रास देताय? त्याचे कधी जाऊन पोस्टर फाडताय, कधी काय करताय? अरे ते पोस्टर फाडलं किंवा त्याची नासधूस केली ते महत्वाचं नाही मित्रांनो, पण आपण काय दाखवतोय, आपल्या मराठी माणसाबद्दल आपण काय दाखवतोय हे पहा ना. आपण काय करतोय, कोणतं कृत्य करतोय, कोणाबरोबर करतोय. आपलाच भाऊ आहे ना, आता थोडाफार कष्ट करून वर जाण्याचा प्रयत्न करतोय, तर त्या माणसासाठी आपण त्याचा पाय धरून खाली ओढतोय.
त्या माणसानं स्वतःचा कधी स्वार्थ बघितला नाहीये. त्याच्या कष्टातून तो पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. अनेक लोकांना नोकऱ्या नाहीत, त्यांना जॉब देण्याचं काम करतोय. कमीत कमी 60-70 माणसांना तो जॉब देतोय, काम उपलब्ध करून देतोय. आणि अशा माणसाला तुम्ही त्याचे हात काय हे करताय, काय पोस्टर फाडताय त्याच्यामध्ये जाऊन? अरे काय आपण काय महाराष्ट्रामध्ये काय काय एक उदाहरण हे करतोय, याचं थोडंसं भान असू द्या मित्रांनो. जास्त काय बोलत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी ही शिकवण दिली होती, कोणत्याही जाती धर्माचा असो किंवा जाती पगडीचा असो, सर्वांना संगत घेऊन सोबत घेऊन विकास करा. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण हेच होती, सर्वांना घ्या, सर्वांनी पुढे जावा, सर्वांगीण विकास व्हावा. आणि अशा ह्या राज्यामध्ये आपण जन्माला आलो मित्रांनो, तर ह्या जन्माचं एक सार्थक करा, सपोर्ट करा. सपोर्ट नाही करता येत असेल तर अशी निंदनीय कृत्य करू नका, हे हात जोडून तुम्हाला विनंती आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.